नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार. मित्रांनो, काल आपल्या राज्यात बहुतांश भागात पावसाची सुरुवात झालेली पाहायला मिळाली, तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस, तर काही भागात ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळाले. एकंदरीत आता पुन्हा पावसाला मोठी सुरुवात झालेली आहे. आज आपल्याला राज्याच्या बहुतांश भागात पाऊस झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरण असेल. तर पुढील तीन ते चार दिवस हवामान खात्याने पावसाचे ठिकठिकाणी अलर्ट सुद्धा दिले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस नेमक्या राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला कोकणात पाहिले असता आजही संपूर्ण कोकणात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस आज आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विसा, इस्लामपूर, कोल्हापूर, सांगली व इतरही आसपासच्या परिसरात आज दुपारनंतर मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, इंदापूर, जत, अहिल्यानगर या आसपासच्या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्याचा विचार केला असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर, माजलगाव, गेवराई, देऊळगाव राजा या सर्वत्र परिसरात दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होऊन यातील काही भागात मुसळधार पाऊस पाहायला मिळेल, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर होऊ शकतो. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात संपूर्ण खानदेशच्या भागात पाहिले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड यातील बहुतांश भागात आज दुपारनंतर मोठा जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मात्र नाशिक, इगतपुरी या भागात पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच विदर्भात देखील काही भागात मोठा मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, रामटेक, वर्धा, हिंगणघाट, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, खामगाव या सर्वत्र परिसरात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहील, तर दुपारनंतर भाग बदलत मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र चंद्रपूर, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरण असेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आज आणि उद्या पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल व परवापासून म्हणजे सतरा आणि अठरा तारीख या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे. मात्र राज्याच्या संपूर्ण भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.